नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत करते Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये निसर्ग आपला मित्र या विषयावर सोपा निबंध लिहिणार आहोत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. हिरवीगार धरती, त्यावर सुंदर झाडं, पक्ष्यांचा किलबिलाट, हवा असा निसर्गाचा थाट. असा हा निसर्ग मनुष्याचा अतिशय घनिष्ठ मित्र आहे. तो नेहमी आपल्या सोबत राहतो. तो नेहमी आपल्या उपयोगी ठरतो.
निसर्ग आपल्या अन्न, वस्त्र व निवारा या मूलभूत गरजा सहज पूर्ण करतो. आपल्या सभोवताली असलेले सर्व घटक निसर्गात सामावलेले आहेत. पाणी, जंगल, सूर्य, चंद्र, आकाश, पर्वत, नदी, हवा, झाड, भूमी इत्यादी गोष्टीपासून निसर्ग बनतो. निसर्ग हीच एक शक्ती आहे जी आपल्याला सर्व काही देते.
निसर्ग आपल्याला शुद्ध हवा देतो, ज्यामुळे आपण श्वास घेऊ शकतो. पाणी देतो, ज्यामुळे आपली तहान भागते. अन्न देतो, ज्यामुळे आपले शरीर पोसले जाते. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने मन शांत आणि प्रसन्न राहते. निसर्ग ही आपल्याला देवाने दिलेली अत्यंत सुंदर देणगी आहे.
निसर्ग अनेक रंगांनी सजलेला आहे. त्याची तुलना करणे शक्य नाही. त्याचे सौंदर्य मन शांत करते. हिरवीगार झाडे, उंच डोंगर, विशाल समुद्र, सुंदर नद्या, विविध रंगांची फुले आणि फळे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि प्राणी हे निसर्गाच्या सौंदर्यात सामावलेले आहेत.
असा सुंदर निसर्ग आपल्या कुशीत सजीव व निर्जीव जीवांना सामावून घेतो. अशा सुंदर रम्य निसर्गाचे रक्षण करणे आपली जबाबदारी आहे. तरच आपले जीवन आनंदी, उत्साही, सुखी व समृद्ध होईल.